यापुढे आधारकार्ड असेल तरच लोणार सरोवर परिसरात प्रवेश. अप्रिय घटना टाळण्यासाठी पोलीस, वनविभाग आणि भारतीय पुरातत्व विभागाचा निर्णय. जगप्रसिद्ध लोणार सरोवर परिसरात घनदाट जंगलात घडणाऱ्या अप्रिय घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस, वनविभाग आणि भारतीय पुरातत्व विभागाकडून कठोर पावले उचलण्यात आली आहेत. त्यामुळे यापुढे लोणार सरोवर परिसरात भेट देणाऱ्या पर्यटकांना त्यांचं आधारकार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. प्रवेशद्वारावर सुरक्षा रक्षकांना आधारकार्ड दाखवल्यावरच लोणार सरोवर परिसरात यापुढे प्रवेश मिळणार आहे. लोणार सरोवर परिसरात जगभरातून पर्यटक येत असतात. या परिसरात घनदाट अभयारण्य सुद्धा आहे. या अभयारण्यात अनेकदा अप्रिय घटना घडतात. गेल्याच आठवड्यात परभणी जिल्ह्यातील एका युवकाचा खूनही या अभयारण्यात झाला होता. त्यामुळे अशा अप्रिय घटना घडू नयेत यासाठी यापुढे लोणार सरोवर परिसराला भेट देणाऱ्या पर्यटकांना आपलं आधारकार्ड सोबत ठेवावे लागणार आहे. आधार कार्डवरून पर्यटकाचे नाव आणि आधार क्रमांक यांची नोंद झाल्याशिवाय या परिसरात प्रवेश मिळणार नाही. तसेच बिना आधार कार्ड जर कोणी प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर पोलीस प्रशासन कठोर कारवाई करणार असल्याचे पोलीस प्रशासनातर्फे सांगण्यात आले आहे.